नमस्कार, Maza Maharashtra न्यूज लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज नांदेड जिल्ह्यातील हदगाव येथील दुय्यम निबंधन कार्यालयामध्ये भोंगळा कारभार. हदगावमध्ये ज्या पद्धतीने रजिस्टरचा कशा पद्धतीने तिथं खरेदी विक्री जोमात सुरू आहेत आणि अनेक लोक नांदेड शहरातील भूमाफिया व दलाल हदगाव येथील जाऊन खरेदी विक्री सुरू करत आहेत आणि तिथं रजिस्ट्री सुरू आहेत. त्या अधिकारी विरुद्ध आणि काही दलालाविरुद्ध कारवाईची माग केलेली आहे. त्यांना विचारणार आहे कशा पद्धतीने हे खरेदी विक्रीची जोमात जे रजिस्ट्री सुरू आहेत त्याच्याबद्दल त्यांचं काय मत आहे.
आपण बघू शकता की महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी एक आदेश पारित केला, जी आर काढला की शहरातील ग्रामीण भागातील जे लोक आहेत ते कोणी बाहेरगावी राहते, कोणी मुंबई, पुणे, मेट्रो सिटीमध्ये राहतात, त्यांची शेतीबाडी गावाकडे असते, त्यांना सुट्टी भेटत नाही वेळेवर, त्यांचं सगळं अभ्यास करतात. त्यांनी सांगितले आपण महाराष्ट्रामध्ये कुठे पण राहा, पण आपण जिथं दस्त न प्रॉपर्टी जर घेतो त्या मालमत्तेची आपण नोंदणी करता वेळेस कोणत्याही जिल्ह्यात कोणत्याही तालुक्यात जाऊन करू शकतो. परंतु त्याच्या मागं हे हेतू हे आहे की लोकांचा वेळ वाचावं, पण कायदेशीर व्हावं. शासनाने गुंठेवारीचा पर्याय मार्ग काढलेला आहे, एन एचा लेआउटचा पर्याय मार्ग काढलेला आहे. त्याचा त्याचा अर्थ आहे की आपण एखाद्या नगरपालिकेला एखादा प्लॉट लावतो आणि त्याची गुंठेवारी प्रमाणपत्र मिळवून घेतो, त्यासाठी आपल्याला लागणारा खर्च महसूल महसूल घेते आणि महसूलचं महसूल महसूल खात्यामध्ये असं आहे आहे की गुंठेवारी तुकडेबंदी अधिनियम लागू केलेला आहे. जोपर्यंत कायदेशीर आपण ती रक्कम भरणार नाही, गुंठेवारी प्रमाण मिळणार नाही, तो नं त्यानंतरच आपली खरेदी विक्री व्यवहार होणार. परंतु एक मेच्या नंतर आपले जिल्हा ब निबंधक निलावाड आहेत यांना मी चौदा पाचला एक पत्र दिलेलं आहे की आपल्या हदगाव तालुक्यामध्ये, लोहा तालुक्यात व इतर दोन तीन तालुक्यामध्ये भरमसाठपणे बेकायदेशीररित्या अनधिकृतपणे कोणत्याही डॉक्युमेंटची पूर्तता न करता आणि कोणतेही डॉक्युमेंट न लावता, गुंठेवारी असो, इतर कागदपत्रे असो, एन ए लेआउट असो, न लावता सर्रासपणे ब खरेदी विक्री व्यवहार चालू आहे. आपण हदगावमध्ये बघू शकता, मी चौदा पाच दोन हजार पंचवीस रोजी पण अर्ज दिलेला आहे, बावनकुळे साहेबांना अर्ज दिलेला आहे, नोंदणी महानिरीक्षक पुण्याला अर्ज दिलेला आहे. मी या अर्जामध्ये स्पष्ट सांगून आलेलो आहे की हदगाव शहरात दुय्यम निबंधक शेवलीकर आणि त्यासोबत बसणारे दलाल, त्यांचे नाव मी अर्जामध्ये स्पष्ट दिलेले आहेत. हा जो शेवलीकर दुय्यम नियम निबंधक आहे तो दोन ते तीन वेळेस निलंबित झालेला आहे, त्याच्यावर योग विभागीय चौकशी प्रस्थित आहे. असे असताना या दु दुय्यम निबंधकला अकार्यकारी पद देणे शासनाचे नियम आहे, जी आर आहे. परंतु असे न करता निलावाड्यांची मुख संमतीच्या कारणास्तव त्यांना दुय्यम निबंधक हदगाव येथे बसवण्यात आलेले. <clears throat> नांदेडमध्ये जेवढे भूमाफिया आहेत, दलाल आहेत आणि बनावट पेपर आधारे खरेदी विक्री करणारे लोक आहेत, त्यांनी सरळ हदगाव शहर गाठत आहेत. त्यांना म्हटलं बाबा आपण कुठं जातं, मग हदगाव में रजिस्ट्री हो रही, हम हदगाव जा रहे. म्हणजे एका रजिस्ट्रीच्या मागं दलालामार्फत एक लाख दीड लाख रुपये घेणे चालू आहे. म्हणजे आपण ब पाहू शकता की दोन तीन मे पासून तर आज तारखेपर्यंत तिथं दस्त नोंदणी खरेदी विक्री व्यवहार हजाराचा वर गेलेला आहे. तो दुय्यम निरीक्षक शेवलीकर हा सर्रासपणे नऊ वाजेपर्यंत बसता रात्री आणि बिगड थंब लावता. नियम शासनाचा असा आहे की जेव्हा दु खरेदी विक्री होते, लिहिणार घेणार जे व्यवहार असतो त्यांना थंब लागतात कंपल्सरी आणि तो तो थंब झालेला वेबसाईटला टाकावं लागते. ते I G R महाराष्ट्राने वेबसाईट दिले त्याच्यावर टाकावं लागते. सूची क्रमांक दोन नोंद होती, परंतु तो शेवलीकर जो आहे दुय्यम निबंधक तो थंब लावत नाही आणि जे कागदपत्रे कोणी सातबारा घेऊन रजिस्ट्री करतो, कोणाची नमुना आठवर करतो, नमुना त्रेचाळीसवर करतो, तुकडेबंदीवर करतो, कोणा कोण एखाद्या जागेवर वादग्रस्त जागा आहे, शासनाने आदेश दिलेला आहे त्याचा फेरफार होऊ नये, रद्द इतर होऊ नये, न्यायालयाचे आदेश असताना ते सर्रासपणे उल्लंघन करून डायरेक्ट नावावर करून देत आहे. म्हणजेच नांदेडचे जेवढे दलाल आहेत आणि नांदेडच्या आपल्या जिल्हा कार्यालयाच्या निबंधक कार्यालयाच्या पुढे जे दलाल लोक बसतात, मी अर्जामध्ये स्पष्ट ना सांगितलं आलेलं आहे, ते दलाल लोक हदगावला जात आहेत, तिथं भरमसाठ रांगा लागत आहे. जिथं चुकीचं काम होत आहे आणि त्याकडे निलावळ साहेबांनी लक्ष दिले पाहिजे. मी त्यांना वारंवार सांगितलेलं आहे. परत त्यांच्या रिमाइंडरसाठी, त्यांना स्मरण राहण्यासाठी मी परत एक पत्र दिलेलं आहे, आपलं पत्र दाखवतो मी. हा माझा पत्र आहे एकोणीस पाच दोन हजार पंचवीस रोजी मी परत सांगून आलेलो की हदगाव शहरामध्ये अनधिकृतपणे या दलालामार्फत विक्रीचा व्यवहार चालू आहे. ते आठशे ते हजार दस्त नोंदणी झालेलं आहे. मग याची मी सगळं म नोंदणी महाराष्ट्र निरीक्षक चंद्र चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना स्पष्टपणे पत्र दिलेलं आहे आणि याबाबत चौकशी समिती गठीत करावी अशी मी मागणी केलेली आहे. कालांतराने माझ्या चौदा पाचच्या अर्जानुसार पण समिती तिथं गेली होती, पण समितीनं चोरीमोरी घेऊन ते परत आलेलं आहे. परंतु मी याचे माहिती अधिकारात कायद्याअंतर्गत माहिती अर्ज मागितलेला आहे, मी दस्त नोंदणी मागितलेली आहे, सूची क्रमांक दोन मागितलेला आहे. जे मला डॉक्युमेंट हस्तगत होतील त्याप्रमाणे मी न्यायालयात दाद मागत आहे, कारण की याच्यामध्ये शासनाचे करोडो रुपयाचा महसूल बुडत आहे. हा अधिकारी भ्रष्ट अधिकारी आहे, सगळं जगाला माहिती आहे, निलंबित झालेला आहे, तरी पण याच्यावर चौकशी होत नाही आणि जिल्हा निबंधक हा मूकसंपत्ती देतो.
जी पी पॉवर ऑफ अटर्नीचा जे प्रकार होता ते सुद्धा म- शासनाने बंद केला असं बोलले जात आहे. परंतु हदगावमध्ये ज्याची रजिस्ट्री कधी होत नाही, खरेदी विक्री ज्या कागदाच्या आधारीवर नांदेडला तो तिथं जाऊन करतात आणि हजारोचे आपण सांगितलं त्याप्रमाणे हजारो तिथं झाले असतील. मग हे सगळी रजिस्ट्री कॅ त्यांचे जे खरेदी विक्री पत्र व्यवहार आहे ते कॅन्सल होण्यासाठी काय करणार? आणि नांदेडमध्ये जे अ, बंद आहे ते गुंठेवारीसुद्धा जर बोगस केली असतील तर ते त्यांना आपण पत्रव्यवहार केले.
आपण नांदेड शहरात बघू शकतो, मागे नगरपालिकामध्ये बोगस गुंठेवारी झालेला आहे, हा प्रकार उघड झालेला आहे, त्याच्यामध्ये इन्क्वायरी लागलेली आहे, त्याच्यामध्ये ईडी चौकशी पण लागलेली होती. परत त्या गुंठेवारी सेक्शन हा सहाय्यक आयुक्त गिरीश कदम यांच्याकडे दिलेला आहे, त्या प्रत्येक पेपर छाननी करून गुंठेवारी देत आहेत. परंतु ज्यांची गुंठेवारी होतच नाही, जे अतिक्रमणामध्ये आहे, शासनाच्या जागेत आहे किंवा पॉवर अटर्नी जे आपण शब्द वापरला, पॉवर अटर्नी शब्द शासनाने बंदच केलेला आहे. कारण की भूमाफिया काय करतात, एखादी जागा घेत आहेत, जागा घेऊन ते पॉवर अटर्नी प्रत्येक माणसाला बॉन्डवर विकत आहे. आता त्यांना पर्याय मार्ग काय झाला, खूप दिवसापासून रजिस्टर बंद होते. आता माननीय महसूल मंत्रीच्या आदेशाने महाराष्ट्रात कुठे पण रजिस्ट्री करू शकतो असे आदेश निघाल्यावर त्यांनी जे भ्रष्ट अधिकारी असतो त्याला हाताशी धरून ते काम करण्याचा चालू आहे आणि एका दस्त एका दस्तमध्ये एखादा खरेदी खत मागे दीड लाख रुपये देत आहेत, एक लाख रुपये देत आहेत. आपल्याकडे पुरावे आहे, आपण बघू शकता. मी पुरावे पण दाखल केलेले त्याच्यामध्ये. आणि दुसरी पर्याय मार्ग याच्यामध्ये असा आहे की जोपर्यंत कागदपत्र क्लिअर होत नाही, गुंठेवारी म्हणजे महसूलला नगरपालिकेला मिळणारा उत्पन्न शुल्क, ब ग्रामीण भागात जावं तर ग्रामपंचायतला मिळणारा एस डी मार्फत निघा गु गुंठेवारी सर्टिफिकेट हा कंपल्सरी केलेला आहे. ते नसतानाही जर हे होतं, चुकीची बाब आहे. आणि याची मी खात्रीशीर माहिती काढणं चालू आहे माझी. मला माझ्या हाताला दोन रजिस्टर पण लागलेले आहेत. मी इतर रजिस्टर काढणे चालू आहे. जेव्हा सगळेच रजिस्टर माझ्या हातात येतील, मी संबंधित विक्री करणार, खरेदी करणार, साक्षीदार आणि हा दुय्यम निबंधक याच्या विरोधात न्यायालयात दाद मागल. आणि शंभर टक्के शासनाचा महसूल बुडायला प्रकरणी जिल्हा निबंधक, दुय्यम निबंधक, खरेदी विक्री करणारा व्यक्ती यांच्यावर कायदेशीर दाद मागून फौजदारी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू करेल.
कॉलेज शिक्षणासोबतच करा नोकरीची तयारी. M S C I T ला प्रवेश घ्या आणि व्हा job ready. M S C I T आंतरराष्ट्रीय दर्जा.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.